म्हणजे इतिहास आणि इतिहासात होईल का शिवसेनेचे बोटिंग प्रकल्प शिवसेनेच्या पदाधिकारीचा आणि बाईट देतोय उबाठाचा पदाधिकारी.
फोटो घ्यायचा का? अरे यार, याचं पॅटर्न काय बाबा?
फोटो काढ ना.
आता परत दोन चार फोटो निघले चार तुमचे पण. अरे हो यार.
अरे बाई, ओ अरे बाई,
वीस वीस
त्यांना पाठवा नाही का त्यांना सोडायला?
इकडे बा. मला फोन चांगला पाहिजे होते.
हो, व्हिडिओ घ्या बरं का. आता हे चालू करून राहिले.
पेट्रोल संपून द्या होय मला.
अरे ओ माणूस लय वाकडं तिकडे हाणून राहिला बोलतो बाबा.
किती?
अरे एक मिनिट दादा.
पूर्ण तुमचा फोटो उद्या पेपरला फोटो तुमचा.
बातमीमध्ये आलो पाहिजे ना. खूप भारी वाटतं बसून. खूप भारी वाटतं. हो बाई.
सोडू काही काय?
अरे आहे का?
मी मारून आणतो चक्कर. चक्कर मारून.
क्या बात है. पिक्चर असं म्हणलं होतं कशी पळती बघा.
दादा, काय सांगाल? ठिकाणी हा प्रकल्पाची खूप मागणी होती आणि तो प्रकल्प उभा ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. सध्या काय भावना आहे?
मी शतशः दौलताबाद ग्रामपंचायतचा व राणा एजन्सीचा शतशः आभारी आहे की जे प्रकल्प दहा पंधरा वर्षापासून जो अडकलेला होता तो प्रकल्प आज अ, बघा, आज अ, योगायोगाने वार शनिवार आहे, भद्रा मारुतीचा वार आहे आणि ह्या रस्त्याने अ, लाखो लोक भद्रा मारुतीला जातात. परत ह्या बोटिंगच्या एक्झॅक्ट समोर दौलताबाद किल्ला, जो छत्रपती शिवाजी महाराजांचा जो किल्ला आहे, त्या किल्ल्यासमोर हे पर्यटन पर्यटन सुरू झालेलं आहे. मी शतशः सर Maharashtra शासनाचा व दौलताबाद ग्रामपंचायत व तसेच जिल्हा परिषद सी ओ, स्थानिक आमदार व विश्वनाथ राजपूत यांचा शतशः आभारी आहे. असेच प्रकल्प नवीन नवीन सुरू व्हावे व मी राणा एजन्सीला अशी विनंती करतो की इथं आजूबाजूनी चारी बाजूनी डोंगर आहे, तर इथं अजून जरा सुशोभित झाडे किंवा एखादं सीन सिनेरी चांगलं लावलं तर आपल्या संभाजीनगर जिल्ह्यातल्या लोकांना इथला आनंद अजून जास्त घेता येईल. व त्याच्यात त्यांनी विशेष करून पंचवीस टक्के जे विद्यार्थ्यांकरता सवलत दिली त्याकरता मी राजे राणा एजन्सीचा शतशः आभारी आहे. जय Maharashtra.
दादा, खूप संघर्ष या, या प- हे करण्यासाठी आपण या आठ वर्ष लागली होती. नेमकं काय अ, सध्या भावना आहेत आणि हा प्रकल्प चालू झालेला आहे, कोण कोण यासाठी प्रमुख पाहुणे आले होते उद्घाटन?
या ठिकाणी हा प्रकल्प मागील आठ वर्षापासून अ, इथल्या प्रमुख मान्यवरांचे बऱ्याच दिवसापासून स्वप्न होतं आणि आपली एक ऐतिहासिक पर्यटन नगरी संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर ही ऐतिहासिक पर्यटन नगरी आहे आणि हा प्रकल्प सुरू करण्यासाठी आपले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संदीपानजी भुमरे साहेब व या मतदारसंघाचे आमदार माननीय संजयजी शिरसाट साहेब व जिल्हा परिषद सी ओ माननीय विकासजी मीना साहेब व दौलताबाद ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सर्व अ, ग्रामपंचायत सदस्य यांनी यांच्या पुढाकाराने आज हा प्रकल्प अ, या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे.
अ, सर, तिकीट दर कसा असणार आहे याचा सर्वांना?
अ, या ठिकाणी आपण स्पीड बोटचं तिकीट दर दीडशे रुपये पर पर्सन ठेवलेलं आहे व जी आपली स्कूटर आहे, वॉटर स्कूटर, त्याचं दोनशे रुपये पर पर्सन ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी येणारे विद्यार्थ्यांची सहल असेल किंवा फॅमिली असेल त्यांच्यासाठी आपण ट्वेंटी फाय पर्सेंट डिस्काउंट देखील आपण या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.